Hi hello friends, Shri Swami Samarth. कसे आहे सगळे? मस्त मजेत. काय समर्थ? समर्थला नाही बोलायचं ना तुझं ते दाखव ना काय. दाखव समर्थ, काय तर दाखवणार आहे आणि नीट बसून दाखव. दाखव काय समर्थ ते? काठी आहे का? काठीनं काय करायचं असते? कसं काय बनवायचं असते? काय मच्छरदानी? तुझी कॅप दाखव ना, दाखव. समोरची कॅप आहे, बंदूक आहे. अजून हे आपलं दाखवतं. हे बघा उशीचे खोळ कसे किती मस्त आलेत. मेशोवरून मागवलेलं आहे, एकदम छान. दोनशे अकरा रुपयाला पाच. छान कवर आलं ते एकदम. हे समोरच्या जवळ पण आहे, बघू शकता कसं दिसते. क्वालिटी एकदम छान आहे, एकदम असं डिझाईन पण मस्त आहे. वाटलं होतं खराब कपडा येईल पण नाही, छान आहे एकदम. आता आतून एक डबल शिलाई मारावं लागेल त्याला, पण एकदम भारी दिसतंय. चैन वगैरे आहे, इकडचा कपडा बॅगचा असं आहे. छान आहे का समर्थ? काय आहे ते? तुला आवडली का? आवडली ना? हां छान आहे का? सांग, तू सांग कसं आहे, सांग, बोल कसं आहे सांग. छान आहे. तुझं नाव काय? समर्थ. ते डिझाईन आहे, डिझाईन. मग काय खाली कशाला फेकून देतोस? नको फेकू ना, वरती ठेव. चप्पल लिहून वरती कोण जाते का समर्थ? इथं ठेवून दे, ठेव तिथं, ठेव. ते लांबवाले खोळ होते पण हे नव्हतेच असे, म्हणलं असे घ्यावं, छान वाटतात. गप ना समर्थ. हे बेडशीटवरती आलेले मोठे मोठे खोळे तसे लॉंगचे, पण असे चौकोनी नाहीच. कसं खेळते समर्थ. गप ना समर्थ. समर्थ नुसती मस्ती चालू आहे, नुसती मस्ती चालू आहे. समर्थ बाळ, आज पाऊस नाही, एकदम ऊन वाटते. काही येणारे पाऊस काय माहिती आता. हे टावेल बघा कसे आहेत, छान आहेत का?
क्वालिटी बघा टावेलाची कशी आहे. हे बघा, मी सुकवायला टाकले इथं, हे दिसते का? एकशे चाळीस रुपयाला एक टावेल आहे, सोलापूर मागवलेला आहे. एक मॅडम आहेत, ते देतात आणून. पण एकदम कपडा मऊ छान आहे, एकदम असं सॉफ्ट वाटते. हे बघा, असं बरेच मागवले टावेल. आणि नॅपकिन पण आहे त्यांची, नॅपकिन पण दाखवते. का अशा प्रकारचे नॅपकिन आहेत. हे तीस रुपयाला का पस्तीस रुपयाला काहीतरी नॅपकिन आहे वाटते एक. ठीक आहे, तीस का पस्तीस रुपयाला आहे आणि टावेल एकशे चाळीस रुपयाला काहीतरी आहे. बघा, का महाग लागले कमेंट करून सांगा. समर्थ बाळ बाळ समर्थ ना इतका आगाऊपणा करते. समर्थ तुला किती किती हे करावं रे, हं? किती फटके द्यावं सांग बरं. इकडे समर्थ, इकडे बाळ, तू इकडे म्हण. वन टू म्हण,
One, two, three, nine, nine.
नीट छान म्हण. A B C D म्हण. मग काय म्हणतोस?
Jolly Papa, hey Papa,
Johnny Johnny, हां, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth.
ha ha ha, no Papa, ha ha ha, no Papa, ha ha ha.
हां, ए ए फॉर म्हण. A for A for A for
Jolly Jolly Papa,
A for
Jolly Papa,
A for
Jolly Jolly Papa,
मला ए फॉर सांगाय. A A for apple, B for C for D for सांग ना, D for dog, E for elephant, F for हां जा मग तुला तू गुड बॉय नाही मग म्हणते मी.
Jolly Jolly Papa, apple, ball, cat,
समर्थ वेड आहे म्हणते, सांग ना. एफ फॉर हां F for fish, G for grapes, H for सांग ना.
fish.
तू हुशार आहे, हुशार आहे समर्थ, लय हुशार आहे. वन टू म्हणते, ए बी सी डी म्हणते, जॉनी जॉनी म्हणते, अजून सांग ना बाळ, सांग ना प्लीज. स्टार्ट आतापासून. मग काय म्हणायचं, काय म्हणायचं सांग.
पप्पा.
हां, तू ते कुठलं गाणं म्हणतोस रे? आलू के चालू
पप्पाला आबू करते.
म्हण ना, आलू के चालू.
आई जाण काय देते बेगला सो देते.
हा ना?
हा.
अजून मछली जल की,
मच्छी गुस्सो हो गए.
मछली जल की रानी है,
मच्छी हो ये.
जीवन उसका पानी है.
हेलो.
अजून
हेलो.
मन छान.
म्हणजे नाही.
नाही येत का? ठीक आहे, बाय बाय. मग नको म्हणू, जा, बाय बाय.
हा, ठीक आहे.